अस्सल गावरान चवीचा हा मसाला व्हेज नॉनव्हेज दोन्हीसाठी वापरून तुम्ही कोणताही पदार्थ अगदी मस्त बनवू शकता. अहो इतकंच काय, एखाद वेळी भाकरीसोबत खाऊन तर पहा किती छान लागतो ते. नमस्कार, मी वैशाली. आज आपण बनवणार आहोत एक किलोच्या प्रमाणामध्ये वर्षभराचं साठवणीचं काळं तिखट. याला कांदा लसूण मसाला किंवा काळी चटणी असंही म्हटलं जातं. तिखट बनवताना मिरच्या, मसाले यांच्या निवडीपासून ते तिखट साठवायचं कसं इथपर्यंत प्रत्येक गोष्टीची सविस्तर कृती इथं दिलेली आहे. चविष्ट मसाला बनावा व दोन वर्ष त्याचे रंग आणि चव टिकावी याकरता भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या फॉलो करून तुम्ही पहिल्यांदा जरी हे तिखट बनवलं तरीसुद्धा तुमचा मसाला एकदम छान होणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक किलोच्या प्रमाणामध्ये आपण इथं काळं तिखट बनवत आहोत, तर त्याकरता आपण चार प्रकारच्या मिरच्या घेणार आहोत. त्यापैकी लवंगी मिरची आणि पांढरी मिरची मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. तर बघूया कशा असतात या मिरच्या. दोन्ही मिरच्यांमधील एक एक मिरची मी हातावर घेतलेली आहे. ही आहे लवंगी मिरची, खूप तिखट असते, अशा प्रकारे लालबुंद दिसते. आणि ही आहे पांढरी मिरची, तर लवंगीपेक्षा थोडी कमी तिखट असते. हिला गावठी मिरची सुद्धा म्हणतात. रंगाने किंचित काळपट चॉकलेटी असते. आता आपण इथं घेतलेले आहेत बॅडगी मिरची आणि काश्मीरी मिरची. तर या दोन्हीमध्ये काय फरक असतो ते आपण बघूया. तर हातावर मी एक काश्मीरी मिरची आणि एक बॅडगी मिरची घेतली. तर ही आहे आपली बॅडगी मिरची, सुरकुतलेली, लांबीला जास्त, शिवाय कमी तिखट असते पण स्वादिष्ट असते आणि मसाल्याला छान रंग देते. आणि ही आहे आपली काश्मीरी मिरची. तर मिरची आकाराने थोडी पसरट असते, कमी तिखट आणि मसाल्याला छान रंग देणारी असते. आणि सर्व मिरच्यांमध्ये काश्मीरी मिरची किमतीने महाग असते. आपण इथं ज्या चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या प्रत्येकी दोनशे पन्नास ग्रॅम या प्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. आता मिरचीच्या देठाविषयी थोडीशी माहिती. जेव्हा आपण दुकानातून मिरची आणतो तेव्हा आणल्या आणल्या लगेच त्याचे देठ काढायला घ्यायचे नाहीत, कारण तेव्हा मिरच्या थोड्याशा ओलसर असतात, त्यामुळे देठ निघत नाहीत. जर जबरदस्तीने देठ काढले तर मिरचीच्या तोंडाजवळचा बराचसा भाग देठासोबत तुटून पडतो आणि मिरच्या वाया जातात. त्यामुळं काय करायचं आहे तर मिरच्या दुकानातून आणल्यानंतर चार ते पाच तास कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मिरच्या वाळवल्या म्हणजे तिखट खराबसुद्धा होत नाही. मिरची वाळल्यानंतर जेव्हा आपण मिरची तोडू तेव्हा त्या मिरचीचा अशा प्रकारे कटकन तुकडा पडला पाहिजे एवढं वाळवायचं. आणि मिरची वाळायला घातल्यानंतर लगेच त्याच्यावर पातळ ओढणी किंवा साडी घालायची आहे. अशा प्रकारे मिरची झाकून वाळवली म्हणजे त्याच्यामध्ये धूळ जात नाही, कारण या मिरच्या आपण पुन्हा साफ करू शकत नाही. आणि मिरचीचे देठ काढणं गरजेचं आहे. मिरचीचे देठ न काढता मिरची आपण जर कुटायला दिली तर तिखटाचा रंग भुरकट होतो, शिवाय तिखट लवकर खराब होतं.
वर्षभराच्या साठवणीच्या मसाल्यांसाठी आता आपण खडे मसाले कोणते आणि किती घ्यायचे ते बघूया. तर पहिली गोष्ट म्हणजे खडे मसाले चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. अगदी फ्रेश असे मसाले वापरले ना तर दोन वर्ष आपला मसाला अजिबातसुद्धा खराब होत नाही. तर या मसाल्यांमध्ये काही मसाले दहा ग्रॅम, वीस ग्रॅम, तीस ग्रॅम अशा वेगवेगळ्या प्रकारे वापरावे लागतात. तर ते तुम्हाला अगदी सोयीचं व्हावं आणि नीट कळावं याकरता सुरुवातीला आपण दहा ग्रॅम मसाले कोणते ते बघूया. सुरुवातीला घेतलेला आहे चक्रफूल, जावित्री, लाल फूल, दालचिनी. तर दालचिनी अशा प्रकारे रोल असतो ना दालचिनीचा, तशी घ्यायची, पातळ तुकडे असलेली दालचिनी घ्यायची नाही. हिरवी वेलची, मसाला वेलची, शाही जिरे, लवंगा, मेथीदाणे दहा ग्रॅम आणि एक जायफळ, काळे मिरे, नागकेशर, त्रिफळा, सुंठ, दगडफूल आणि घेतलेली आहेत तमालपत्र. अशा प्रकारे तमालपत्रांचे तुकडे करून घ्यायचे कात्रीने. हे जे मसाले दाखवले मी तुम्हाला सगळे दहा ग्रॅमच्या प्रमाणामधले आहेत. मसाल्याचं मिरचीपासून ते खडे मसाल्यांपर्यंत जे जे साहित्य मी दाखवलेलं आहे किंवा दाखवणार आहे ते सगळं तुम्ही आदल्या दिवशी निवडून स्वच्छ करून ठेवा, म्हणजे तिखट बनवताना तुम्हाला फार वेळ लागणार नाही. आता आपण तीस ग्रॅमच्या प्रमाणामध्ये कोणते मसाले लागतात ते बघूया. मोहरी, गावरान बडीशेप, जिरे आणि घ्यायचे आहे खसखस. आणि आता पन्नास ग्रॅमच्या प्रमाणामध्ये घ्यायची आहेत हळकुंड. तर हळकुंड मी इथं फोडून घेतलेली दिसतच असेल. तर अशा प्रकारे हळकुंड फोडूनच घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण याला तळणार आहोत तेव्हा ती फुटणार नाहीत. जर आपण हळकुंड अखंड तळली तर ते तळताना फुटतात आणि अंगावर तेल उडतं. याशिवाय तीळ घ्यायचे आहे साठ ग्रॅम. तर साठ ग्रॅम तीळ इथं आपण वापरणार आहोत. आणखी आपल्याला लागणार आहेत कांदे, खोबरं आणि लसूण. तर ते कसं आणि कोणतं घ्यायचं ते सांगते. तर खोबऱ्याचं प्रमाण घेतलेलं आहे दोनशे पन्नास ग्रॅम. अशा प्रकारे काळ्या पाठीचं खोबरं घ्यायचं आणि शिवाय ते फ्रेश असेल असंही बघायचं. ते खवट असेल किंवा त्याला कुठेतरी आपल्याला थोडंसं खराब झालेलं दिसत असेल तर ते घ्यायचं नाही. कांदे इथं मी सहाशे ग्रॅम घेतलेले आहेत. कांदा तुम्ही कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता, फक्त तो आतून खराब नसावा. आणि लसूण घ्यायचा आहे दोनशे पन्नास ग्रॅम, मी तो नंतर सोलून घेणार आहे. दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत धणे. तर इथं मी इंदोरी धणे घेतलेले आहेत, थोडेसे हिरवट दिसतात रंगाने आणि याच्याऐवजी तुम्ही गावरान धणे वापरले तरीसुद्धा चालेल, फक्त ते ताजे असावेत. आणि आता इथं घेतलेलं आहे खडेमीठ, दीडशे ग्रॅम खडेमीठ घेतलेलं आहे आणि त्यासोबतच घेतलेलं आहे दीडशे ग्रॅम तेल. तर तेलसुद्धा दीडशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि खडेमीठसुद्धा दीडशे ग्रॅम घ्यायचं आहे. तर साठवणीचं काळं तिखट आपण बनवतोय त्याकरता जे जे मसाले आपण वापरणार आहोत तर ते सगळे मसाले मी तुम्हाला इथं दाखवून झालेले आहेत. आता या मसाल्यांमधले काही मसाले असतात ते कोरडे भाजायचे असतात, काही थोड्याशा तेलावर परतून घ्यायचे असतात, तर काही भरपूर तेलामध्ये तळून घ्यायचे असतात आणि यातले काही मसाले कच्चेच या चटणीसाठी वापरायचे असतात. अशा प्रकारे काही मसाले आपण चटणीसाठी कच्चे वापरले ना तर चटणीला एकदम छान सुगंध येतो, त्याची चवसुद्धा वाढते आणि विशेष म्हणजे वर्षभर या मसाल्याला काहीसुद्धा होत नाही, अगदी व्यवस्थित राहतो. आता पूर्वतयारी म्हणून तुम्ही अगोदर हे सगळे मसाले स्वच्छ करून घ्या, म्हणजे तिखट बनवताना तुम्हाला वेळ लागणार नाही. कढई चांगली गरम करून घ्यायची आणि सुरुवातीला आपण याच्यामध्ये काही कोरडे मसाले भाजून घेणार आहोत. तर आता कोरडे मसाले म्हणजे कोणते, तर ज्या मसाल्यांमध्ये त्यांना स्वतःचं असं तेल असतं किंवा त्यांना तेल न घालून भाजले तरीसुद्धा ते व्यवस्थित भाजले जातात. सुरुवातीला कढईमध्ये घालायचे आहे बडीशेप, मंद आचेवरती आता हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तर बडीशेप अशा प्रकारे सतत परतून घेत याला थोडासा गव्हाळ कलर येईपर्यंत भाजून घेऊया. तर सगळे मसाले भाजताना गॅसची आच मंदच ठेवायची, नाहीतर यातला एक जरी मसाला करपला ना तर आपल्या अख्ख्या तिखटाला करपट वास येईल. कढई चांगली जाड तळाची मी घेतलेली आहे, त्यामुळे आपण बोलत होतो तोपर्यंत बडीशेप भाजून झालेली आहे. याचा रंगसुद्धा आता थोडासा बदललेला दिसतोय. लगेच कढईतून बाजूला काढूया. आता जिरे भाजून घ्यायचे. तर ज्याप्रमाणे आपण बडीशेप भाजून घेतली त्याचप्रमाणे म्हणजेच सतत परतून घ्यायचं. याचा थोडासा सुगंध येईल आणि रंग बदलेल इथपर्यंत याला भाजून घ्यायचं. अर्धा ते पाऊण मिनिटामध्ये जिरेसुद्धा आपले भाजून झालेत. कढईतून बाजूला काढूया. आता आपण भाजून घ्यायची आहे मोहरी. तर मोहरीसुद्धा सतत परतून घ्यायची आणि याला छान भाजून घ्यायचं आहे. सुगंध येतोच, त्यामुळे आपल्याला लगेच कळतं की मोहरी भाजली गेली. साधारणतः अर्धा ते पाऊण मिनिटामध्येच मोहरीसुद्धा भाजून झालेली आहे. कढईतून बाजूला काढूया. आता तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजताना जर तुम्हाला वाटलं की या स्टेजला कढई खूपच गरम झालेली आहे तर तुम्ही गॅस बंद करा आणि बंद गॅस करून गरम कढईमध्ये तीळ भाजा, तरीसुद्धा भाजले जातील. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीतच असेल तीळ आपल्याला खूप जास्त भाजायचे नसतात, कारण तीळ जर जास्त भाजले तर ते थोडेसे कडवट होतात. तर याच्यातून थोडासा चटचट आवाज यायला लागला की आपण कढईतून तीळ बाजूला काढायचे. दीड मिनिटांमध्येच तीळ भाजून झालेले आहे. त्याचा रंग बदललेला आहे, याचा वासही छान येतोय. शिवाय हे थोडेसे चटचट करायला लागलेले आहेत. तर तीळ आता कढईतून बाजूला काढायचे. कोरड्या मसाल्यांमध्ये आता भाजायची राहिलेली आहे खसखस. तर खसखस आकाराने लहान असते, त्यामुळे लक्षात ठेवा जर कढई खूप गरम झालेली असेल तर गॅस बंद करून ही खसखस भाजा, नाहीतर ती करपेल. तर खसखससुद्धा आपल्याला अगदी छान सुगंध येईल आणि थोडासा रंग बदलेल एवढी भाजून घ्यायची आहे. काही वेळातच खसखससुद्धा भाजून झालेली आहे. याचा रंग बदललेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता पटकन गॅस बंद करायचा आणि कढईतून खसखस बाजूला काढून घ्यायची. कोरडे मसाले भाजून झाल्यानंतर एक डबा घ्यायचा किंवा एखादं वेगळं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये या तीनही वस्तू आता एकत्र करायच्या. सुरुवातीला तीळ घालूया, खसखस आणि घालायची आहे मोहरी. तर मोहरी घातल्यानंतर हे सगळं साहित्य मिक्स करायचं आणि हे साहित्य आपण वेगळंच बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता आपण धणे भाजून घेणार आहोत. धण्यांवर मात्र आपण गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून परतून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. आता पुन्हा कढई मी गरम करून घेतलेली आहे. तर धणे आपण दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीचे मसाले आपण मंद आचेवरती भाजले. धणे भाजताना मात्र गॅस थोडासा आपल्याला मोठा करायचा आहे. साधारणतः दोन बॅचमध्ये आपण हे धणे भाजून घेणार आहोत. तर इथं आपण जे तेल घेतले ते फक्त एक चमचा तेल घालायचं आहे. याच्यामध्ये पोहे खाण्याचा चमचा आहे हा. लो मीडियम गॅसवरती आपण आता हे धणे भाजून घेणार आहोत. तर धणेसुद्धा भाजून झाल्यानंतर याचा छान सुगंध येतो. या स्टेजपर्यंत धण्यांना भाजायचं आहे. पण लक्षात ठेवा, परतून घ्यायला मात्र अजिबात विसरायचं नाही. साधारणतः दोन मिनिटांमध्ये धणे भाजून झालेले आहेत. यांचा रंगही बदललेला आहे, शिवाय यातून सुगंधही छान यायला लागलेला आहे. तर आता या स्टेजला धणे कढईतून बाजूला काढायचे आणि राहिलेले धणेसुद्धा याचप्रमाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
धणे इथे सगळे भाजून झालेले आहेत आणि एका पुरणाच्या चाळणीमध्ये अशा प्रकारे मी टॉवेल ठेवला आहे कॉटनचा आणि त्याच्यावर धणे काढलेले आहेत. तर एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती भाजलेले धणे काढायचे, लगेच डब्यात वगैरे ठेवायचे नाहीत, नाहीतर पुन्हा त्याला घाम येईल आणि ते सादळतील. गॅसची आच आता मंद करायची आणि मंद आचेवरती आता हे दगडफूल भाजून घ्यायचं आहे. दगडफूल भाजताना अजिबात तेल घालायचं नाही, कारण याचं नाव जरी दगडफूल असलं ना तरी ते कागदापेक्षा पातळ असतं. तेल घालून जर आपण याला भाजलं तर याचा काळपटपणा कढईला लागतो. तेल न घालता सुद्धा एकदम खुसखुशीत भाजलं जातं. मंद आचेवरती साधारणतः एक ते दीड मिनिटांमध्ये हे दगडफूल भाजून झालेलं आहे. तुम्ही किंचित गॅस वाढवून सुद्धा हे भाजू शकता. आता हे बाजूला काढूया आणि कढईवर थोडासा कपडा मारून साफ करून घेऊया.
आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजून घेताना महत्त्वाची काळजी काय घ्यायची, तर खोबऱ्याचे जे काप आपण करतोय ते एकसारख्या जाडीचे करायचे. म्हणजे एकसारख्या जाडीचे काप केल्यानंतर ते अगदी सगळीकडून खोबरं व्यवस्थित भाजलं जाईल, कच्चं वगैरे राहणार नाही. शिवाय टाईमसुद्धा त्याला कमी लागेल. आणि हे काम करण्यापूर्वी तुम्ही आदल्या दिवशी जर या खोबऱ्याचे काप बनवून ठेवले तर आणखी काम सोपं होईल.
कढईमध्ये सुरुवातीला निम्मं खोबरं घालायचं आणि आपण दोन बॅचमध्ये हे खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजून घेताना प्रत्येक बॅचला आपण फक्त एक चमचाभर तेल घालून हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, कारण खोबऱ्यामध्ये स्वतःचं तेल असतंच. अशा प्रकारे या खोबऱ्याला सतत परतून घेत डार्क गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बरेच जण काय करतात, हे खोबरं किसून सुद्धा भाजतात, पण मी तुम्हाला खरं सांगू का, अशा प्रकारे तुम्ही काप करून जेव्हा खोबरं भाजून घेता ना तेव्हा त्याच्यातून जे तेल निघतं ते अख्खं तेल मसाल्यामध्ये उतरतं. पण जर ते किसलेलं खोबरं असेल ना तर ते बरंचसं तेल भांड्यासोबतच वाया जातं. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारेच काप करून खोबरं भाजून घ्या. साधारणतः चार ते पाच मिनिटांमध्ये अशा प्रकारे आपल्या खोबऱ्याला डार्क ब्राऊन कलर आलेला आहे. थोडंसं काळपट झालं तरीसुद्धा चालेल, पण खूप जास्त जाळायचं नाही. उरलेलं सुद्धा खोबरं असंच भाजून घेऊया. खोबरं भाजून झाल्यानंतर आता कढईमध्ये फक्त अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल खूप जास्त घालायचं नाहीये, कारण आता आपण तमालपत्र भाजून घेणार आहोत. लो मीडियम गॅसवरती आपण आता हे तमालपत्राचे तुकडे भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुकडे करून घ्या, म्हणजे भाजायला अगदी सोपं जातं, पटकन भाजले जातात. दोन ते अडीच मिनिटांमध्ये तमालपत्रांचा अशा प्रकारे कलर बदलला आहे. आता कढईतून बाजूला काढूया. तेलावर परतून घ्यायचे मसाले आपण परतून घेतलेले आहेत. आता आपण तेलामध्ये जे मसाले तळायचे आहेत ते बघूया. तर मी इथं घेतलेले आहेत मेथीदाणे, सुंठ आणि अशा प्रकारे सुंठ थोडीशी फोडून घ्यायची. शिवाय जायफळसुद्धा एक घेतलेलं आहे ते फोडून घ्यायचं आणि हळकुंडसुद्धा फोडून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये तळताना ते फुटून आपल्या अंगावर तेल उडणार नाही. कढईमध्ये सुरुवातीला पोहे खाण्याच्या चमच्याने फक्त दीड चमचा तेल घालायचं. फक्त दीड चमचा तेलामध्ये आपण आता हे मेथीदाणे तळून घेणार आहोत. तर आपण आता भरपूर तेल घालून वस्तू तळून घेणार आहोत, पण मेथीदाणे आकाराने खूप लहान असतात, त्यामुळे भरपूर तेलामध्ये जर ते घातले तर काढताना आपल्याला खूप त्रास होतो, म्हणून थोडंसंच तेल घालून आपण याला याच्यामध्ये परतून घेणार आहोत.
मंद आचेवरती फक्त दोन मिनिट मी इथं परतून घेत घेत हे मेथीदाणे तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याचा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. मेथीदाणे तेलातून बाजूला काढल्यानंतर कढईमध्ये पुन्हा तेल घालूया. पोहे खाण्याच्या चमच्याने बारा चमचे तेल कढईमध्ये मी घातलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल मी खूपच तेल कमी वापरते, पण तसं नाहीये. जेवढी गरज आहे तेवढंच आपण तेल वापरूया, विनाकारण तेल खराब करायला नको. तेल चांगलं गरम झालं की मध्यम आचेवरती सुरुवातीला आपण ही सुंठ तळून घेऊया. आता आपण ही सुंठ तळताना अशा प्रकारे सतत परतून घेत घेत तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही जड वाटणारी सुंठ जसजशी तळली जाईल ना तसतशी उलटण्याला एकदम हलकी जाणवते. शिवाय याचा रंगसुद्धा बदलतो. रंग बदलला आणि सुंठ हलकी झाली की समजायचं ही सुंठ तळली गेली आहे. मध्यम आचेवरती साधारणतः दोन मिनिटांमध्ये सुंठ छान अशी तळून झालेली आहे. खूप हलकी झाली, शिवाय याचा रंगही बदललेला आहे. या स्टेजला तेलातून आपण सुंठ बाजूला काढून घ्यायची. सुंठ तेलातून बाजूला काढली की आता आपण या तेलामध्ये हळकुंड तळून घेणार आहोत. तर हळकुंडसुद्धा आपल्याला सेम सुंठ जशी तळून घेतली तशाच पद्धतीने तळून घ्यायची आहेत. जड वाटणारे हळकुंड तळून झाल्यानंतर अगदी हलकी वाटतात, शिवाय डार्क चॉकलेटी कलर याला येतो. आणि जेव्हा आपण या वस्तू तळल्यानंतर तेलातून बाजूला काढतोय ना, तर बाजूला काढता काढते वेळी आपण काय करायचं आहे, गॅस थोड्या वेळासाठी बंद करायचा आहे. म्हणजे जे उरलेले तुकडे गरम तेलामध्ये राहिलेले असतात ते करपणार नाहीत. तर तुम्ही बघू शकता इथं अगदी काही वेळामध्येच हे हळकुंड मस्त अशी तळून झालीत. याचा रंगसुद्धा किती छान आलेला आहे. तर हळकुंडसुद्धा आता कढईतून बाजूला काढूया. हळकुंड काढून घेताना मी गॅस थोड्या वेळासाठी बंद केला होता, पुन्हा सुरू केला आहे आणि आता तळायचं राहिलेलं आहे जायफळ. तर जायफळसुद्धा आपण छान असं तळून घेऊया. सतत परतून घ्यायला विसरायचं नाही. मध्यम आचेवरती ज्याप्रमाणे आपण हळकुंड तळून घेतली त्याचप्रमाणे आपण हे जायफळ तळून घ्यायचे. जायफळाला थोडासा वेळ कमी लागतो तळायला. हलकं होईपर्यंत अशा प्रकारे परतून घेत घेत आपण याला तळून घेऊया. जर तुम्ही पहिल्यांदाच मसाला बनवत असाल तरीसुद्धा माझा व्हिडिओ पाहून जसं सांगितलंय तसा जर तुम्ही मसाला बनवला तर तुमचा मसाला अजिबातसुद्धा बिघडणार नाही. जायफळ भाजून झालेत, बाजूला काढूया. सगळे मसाले तळून भाजून आणि परतून झाल्यानंतर फक्त दोन चमचे कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे, कारण आता आपण मिरची भाजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण लवंगी मिरच्या भाजून घेणार आहोत. तर मिरच्या इथं भाजण्यासाठी तेल खूप जास्त वापरायचं नाही किंवा मिरच्या कोरड्यासुद्धा भाजायच्या नाहीत. तर थोडंसं तेल त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे जे मिरच्या कुटणारे लोक आहेत ना त्यांना त्रास होत नाही, नाहीतर भुकटी त्यांच्या अंगावर उडते. तर अशा प्रकारे आपण थोड्या थोड्या करून मिरच्या भाजायच्यात. आणि मी इथे एक उलटणं आणि मोठा चमचा घेतलाय, तो ज्या पद्धतीने मी या कढईमध्ये चालवून मिरच्या भाजते त्या पद्धतीने भाजल्या म्हणजे सगळीकडून मिरच्या एकसारख्या भाजल्या जातात.
मध्यम आचेवरती अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये मिरची भाजून झालेली आहे. तर चमच्यामध्ये घेतलेली मिरची तुम्ही इथं बघू शकता, अगदी थोडासा याचा रंग बदललेला आहे. एवढंच याला भाजायचं, खूप जास्त रंग बदलायचा नाही, नाहीतर तिखटाचा रंगसुद्धा बदलेल, शिवाय चवही जाईल. लवंगी मिरची भाजून झाली की आता कढईमध्ये एक दोन चमचे तेल टाकायचं आणि पांडी मिरची भाजून घ्यायची. पांडी मिरचीसुद्धा आपण लवंगी मिरचीप्रमाणेच भाजून घ्यायची आहे. दोन बॅचमध्ये ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आणि जी पद्धत आपण पहिल्यांदा वापरली त्याच पद्धतीने आपण ही मिरची भाजून घेऊया. पांडी मिरची भाजून झाल्यानंतर अर्धा चमचा तेल कढईमध्ये घालायचं आणि कश्मीरी मिरची आपण आता भाजून घेणार आहोत. अगदी सेम पद्धतीने कश्मीरी मिरच्यासुद्धा दोन बॅचमध्ये आपण भाजून घ्यायच्या. कश्मीरी मिरची भाजून झाल्यानंतर पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि आता आपण ही बॅडगी मिरची भाजून घेणार आहोत. तर सेम पद्धतीने आपण या सगळ्या मिरच्या भाजून घ्यायच्यात. बॅडगी मिरचीसुद्धा दोन बॅचमध्ये भाजून घ्यायची. मुद्दाम ही प्रोसेस तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल, शिवाय तुम्हाला कळलेलं तर आहेच. सर्व प्रकारच्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत आणि एका मोठ्या परातीमध्ये मी थंड करण्यासाठी ठेवल्यात. तर आता कांद्यासंबंधी थोडीशी माहिती. कांदासुद्धा खोबऱ्याप्रमाणे एकसारखा चिरून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो सगळीकडून एकसारखा. आणि महत्त्वाचं म्हणजे हा कांदा तळायचा का शिजवायचा, तर इथं मी जी चटणी बनवते ना त्यासाठी मी हा कांदा शिजवून घेणार आहे. शिजवून घेतला ना तर त्याची एक मस्त चव आपल्याला मिळते. तर कढईमध्ये आपण थोडंसं सुरुवातीला तेल घालूया आणि हा कांदा कढईमध्ये घालायचा आहे. तर जवळजवळ पाच ते सहा टेबलस्पून तेल आपल्याला या कांदा भाजण्यासाठी लागेल. वरचेवर आपण त्याला गरजेप्रमाणे तेल घालायचं आहे. तर तेल घातल्यानंतर तेल गरम झालं की या कढईमध्ये आता आपण कांदा घालणार आहोत. तर कांदा छान असा अगदी आपल्याला काळसर कलर येईल किंवा डार्क चॉकलेटी कलर येईल एवढा शिजवून घ्यायचा आहे. तर सगळा कांदा इथं कढईमध्ये घालायचा. कढईमध्ये सगळा कांदा घातल्यानंतर तुम्हाला वाटेल की कांदा खूप जास्त आहे, पण आपला कांदा पूर्णपणे शिजवून झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अगदी कांदा हा थोडासा होतो. तर लवकर शिजावा म्हणून याच्यामध्ये आपण बारीक मीठ घालायचं आहे. खडे मीठ घातलं तर कांदा शिजवायला वेळ लागेल, त्यामुळे मी इथं बारीक मीठ घातलेलं आहे. आता याला सतत परतून घेत घेत मध्यम आचेवरती आपण याला डार्क चॉकलेटी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तसा जेव्हा रंग येईल तेव्हा हा कांदा अगदी तेल सोडेल सुद्धा. तर आपण हा कांदा त्या स्टेजपर्यंत भाजून घेऊया. मीठ टाकून सुरुवातीला मी फक्त चार मिनिट हा कांदा परतून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा किती कमी झालेला दिसतोय ते. अशाच प्रकारे आपण याला डार्क चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजून घेऊया आणि शक्यतो लोखंडी कढईमध्येच कांदा शिजवायचा आहे. तर बघा वीस मिनिट झालेले आहेत, मध्यम आचेवरती मी हा कांदा शिजवते ते आणि तुम्ही बघू शकता इथं कडेने याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर या स्टेजपर्यंत आणि या रंगाला येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. शक्यतो लोखंडी कढईचा वापर करायचा म्हणजे कांद्याला छान रंग येतो आणि त्यामुळे तिखटाला सुद्धा छान रंग येतो. तर हे काम तुम्ही अगोदर सकाळी लवकर उठून सुद्धा करून घेऊ शकता. ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे ज्यामुळे तुमचा वेळ वाचू शकतो. सगळ्या वस्तू तळून भाजून आणि शिजवून झालेल्या आहेत. सुरुवातीला आपण खसखस मोहरी तीळ एकत्र करून ठेवलेलं थंड झाले तर ते मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि एकदम बारीक पावडर याची करून घ्यायची.
इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याची बारीक पावडर करायची आहे आणि एका डब्यामध्ये काढून तो डबा वेगळा ठेवायचा आहे. डंकावर आपण तिखट कुटायला जाताना हे सोबत घेऊन जायचं आहे. भाजलेलं खोबरंसुद्धा मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं. बारीक करून घेतलेलं खोबरंसुद्धा आपण एका वेगळ्या डब्यामध्ये काढायचं. खोबरं बारीक करून झालं की थंड करून घेतलेला कांदासुद्धा बारीक करून घ्यायचा. कांदा बारीक करून झाला की लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये सोलून घेतलेला लसूण घालायचा आणि लसूण लवकर बारीक व्हावा याकरता याच्यामध्ये अंदाजे चाळीस ते पन्नास ग्रॅम खडे मीठ घालायचं आणि थोडंसं तेल घालायचं. अंदाजे पाच ते सहा चमचे तेल घालूया आणि बारीक करून घेऊया. लसणाची सुद्धा पेस्ट करून झालेली आहे. आता कांडपमध्ये जाताना सोबत काय काय घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. एका परातीमध्ये भाजून घेतलेले धणे घालायचे, त्यावर तमालपत्र घालायचे, दगडफूल, जायफळ, हळकुंड, मेथीदाणे, सुंठ, भाजलेले जिरे, भाजलेली बडीशेप. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की काही कच्चे मसाले मी जसेच्या तसे या तिखटासाठी वापरणार आहे. तर त्यामध्ये आपण घेतलेले आहे जावित्री, लाल फूल, चक्रफूल, हिरवी वेलची, दालचिनी, त्रिफळा, नागकेशर, मसाला वेलची, लवंगा, शाही जिरे आणि जिरे. तर या वस्तू जर तुम्हाला तेलावरती थोड्याशा परतून घ्यायच्या असतील तर तुम्ही एक एक चमचाभर तेल टाकून या वस्तू परतूनसुद्धा घेऊ शकता, पण मी शक्यतो कच्चेच घालते. तळलेले, भाजलेले आणि कच्चे सगळे मसाले मी इथे एकत्र करून घेतले. तिखट बनवायला आता मी डंकावरती चाललेली आहे. तर सोबत काय काय घ्यायचं आहे ते लक्षात घ्या. काही वस्तू तुमची विसरू नये म्हणून मी तुम्हाला सांगते. तर परातीमध्ये मिक्स केलेले सगळे मसाले, शिजवून बारीक केलेला कांदा, लसणाची पेस्ट, खोबरं, तीळ, मोहरी, खसखस आपण जी घेतली होती बारीक करून ती घ्यायची, दीडशे ग्रॅम खडे मीठ घ्यायचं आणि आपण भाजून घेतलेल्या चारही प्रकारच्या मिरच्या. तर अशा प्रकारे मी पिशवीमध्येच तिखट नेते, ते सोपं पडतं मला. कांडपवरून मी आपलं तिखट बनवून आणलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याचा रंग वगैरे किती छान आलेला आहे, टेक्स्चरसुद्धा एकदम मस्त आहे. आणि माझ्या किचनमध्ये तर या तिखटाचा इतका मस्त असा सुगंध सुटला आहे ना, तर हे तिखट आता दोन वर्ष टिकवण्यासाठी आपण थोडीशी मेहनत घ्यायची. तर ते काय करायचं ते बघूया. आपण जो एक किलोचा इथं मसाला बनवलेला आहे तो वजनाने तयार झाल्यानंतर अडीच किलो भरलेला आहे. तर या अडीच किलो मसाल्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम खाण्याचं कोणत्याही प्रकारचं तेल तुम्ही कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि चेक करायचं. मोहरी फुटली तर समजायचं तेल एकदम छान कडकडीत गरम झाले. तर गरम झालेलं तेल आहे ना ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे त्याच्यावरती आता हे तेल ओतायचं आहे. तेल ओतायचं आहे पण ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच. आणि तेल ओतल्यानंतर हाताने व्यवस्थित या सगळ्या मसाल्याला हे तेल चोळून घ्यायचं आहे. हे तेल आपल्या प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे आणि त्यामुळे तिखटाची चव तर वाढणारच आहे, शिवाय हे तिखट दोन वर्ष रंग आणि चवीने आहे तसं राहणार आहे, अजिबातसुद्धा खराब होणार नाही. माझ्या आजीपासून आमच्या घरी असंच तिखट बनवलं जातं आणि टिकवलं जातं. तर हे तिखट आता मी तेलासोबत अगदी एकरूप करून घेते. तिखट आणि तेल मिक्स करून घेतल्यानंतर आता साठवायचं कसं ते बघूया. तर अशा प्रकारे एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा तुम्ही चिनी मातीची बरणीसुद्धा घेऊ शकता.
तिखट भरून ठेवायचं आणि वरती असे हिंगाचे खडे ठेवायचे आहेत. तिखटामध्ये मी हिंग वापरत नाही, पण तिखट टिकवण्यासाठी बरणीत आपण तिखट जेव्हा भरतो त्याच्यावर मात्र मी नक्कीच हे हिंगाचे खडे ठेवते. मसाला टिकवण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या बरणीमध्ये चिनी मातीची असेल, काचेची असेल, त्या बरणीमध्ये आपण मसाला साठवणार आहोत ती बरणी स्वच्छ धुवायची आणि कमीत कमी कडकडीत उन्हामध्ये पंधरा ते वीस मिनिटं ठेवायची आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये तिखट भरायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तिखट नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.